पिक्चर बघून येईल निवांत. काय एवढं? प्रूफ आहे माझ्याकडे व्हिडिओ. आम्ही हे केलेलं आहे.
बस कर का. खाऊ दे मला थोडा.
काय संबंध? बट जर सापडलो आम्ही त्यांना तर आमची सगळी लागणार आहे. Hello everyone, Apurva this side. कॉलेजला आले आणि फर्स्ट ऑफ ऑल मी फीज भरली, because खूप दिवस झालं मी भरलीच नव्हती. सो आज दिवस आलेला आहे माझा आणि आज मी भरती आहे.
5135.
नुपुराची अटेंडन्स. बोराटे, बघू तुझी.
बकवास.
सगळ्यात कमी हिची आहे आणि सगळ्यात जास्त माझी आहे.
धोका दिलाय.
काय?
हिच्या बी डिव्हिजनला लेक्चर होत नाही, हेच पॉईंट आहेत माहिती का?
असं काही नाही. चाय टाइम आणि यांचा वडापाव खाणं चाललंय. का आवडतो तुम्हाला वडापाव?
Emotion, emotion.
वीर तर दोन दोन तीन तीन खातो.
मी पण खाऊ शकते. मी पण सेम. चार खाऊ शकते, चार.
चार खाऊ शकता? ठीक आहे.
बस कर का. खाऊ दे मला थोडा.
ठीक आहे.
बस कर का. खाऊ दे मला थोडा.
खा ना, मी कुठं काय करते का? खा की लाज. आम्ही आता चाललोय डीमार्टला पॉपकॉर्न घ्यायला. काही
लाईट लाव ना मोबाईलला जरा.
काय?
इन्फ्लुएन्सरची.
बसमध्ये बसलो ना, we are going to Pavilion Mall to watch the movie आणि बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय. आम्ही ऑलमोस्ट भिजलो पावसात खूप. ये देखो, पॅन्ट की ऐसी की तैसी. तिचं पण भिजलंय. तुझं ए बोराटे नाही भिजली एवढे. बोराटेने चिटिंग केली, भिजलीच नाही ती.
आपल्याला सोडून सोडून कोरडे राहिले.
कुछ भी.
ए, चल इकडनं.
The thing I want in my life is chocolates. Chocolates दिला दो मुझे चॉकलेट्स. मी असं टाकणार पूर्ण ब्लॉगमध्ये, तू बघ आता. टाकणार मी, मी टाकणार.
तुझी मस्ती करू दे ना.
हा, टाकणार आहे. हा. चलो, घ्यायची ना ती टेप आणि जाऊया. चला, टेपसाठी आलो खाली. एवढा खाली कर बाते. व्हिडिओ चालू आहे का? पडल.
फुकलंय.
नाही फुकलं. चिकट. अरे, हे जरासं काप.
नाही, मोठं कर ना.
मोठं कर.
हा? नाही.
मोठं कर.
मी नाही कापतायत मला, तू काप.
नालायक आहे.
माझं
उलट का धरलंय?
घे माझं.
अरे, मी नंबर वन.
वर गेलं, वर गेलं जरा. जाऊ दे. वर गेलं.
बस.
नाही. नको ई बाऊ.
अरे नाही, मग कसं करायचं?
एकीला लावून ना.
तिला लावते की थांब. बरं, ही नाही घ्यायचं आपल्याला?
नाही, नको.
बस. आम्ही हे केलेलं आहे, बट जर सापडलो आम्ही त्यांना तर आमची सगळी लागणार आहे. माझ्यात तर एवढा दम नाहीये, पण ह्या दोघींना हॅट्स ऑफ या दोघींना.
आमच्या दोघींना.
माझ्यात अजिबात दम नाहीये. Best of luck girls.
तुला पण नाही जाता येणार आहे.
काय, मी माझं पिक्चर बघून येईन निवांत. काय एवढं?
माझ्या फोन मध्ये तिकीट आहे, घे मग. खाली चाल.
बघू पाय, बोराटे पाय लावले, एक लावलीये. बघूया आता आम्ही चाललोय आतमध्ये, बघू आता काय होतंय.
अपूर्वा फर्स्ट.
मी फर्स्ट, मीच जाणार आहे फर्स्ट. नाही ना केलं.
अरे, आपण विसरलो की अरे बाबा सगळं.
काय?
आपल्या बॅगमध्ये होते ते विसरलो आपण.
काढलं का बॅग मधलं? मी पण काढलं.
मग तर काढायच लागणार होतं बाबा.
काढलं ना फक्त. वाचलोय आम्ही सेफली. चला चला, काय?
लॅपटॉप
हा, तेच आहे. थांब, तुमचं होतेच.
पडतंय ते, पडतंय.
ते स्कॅन करू.
तीन झाले. पडतंय.
आम्ही शिस्तीत वांदे केलेत आमचे, because तिचं ते स्टिक निघाले. हळू हळू चाला, हळू. एक एवढं होऊन सुद्धा फिट चेक करणं is must. बिचारी कशी चालती बघा. हा, आपल्याला इथे
मला वागवायला दे.
सॉरी.
दे ना, मी घे बोलते ना, दे बोलते.
आता ग बसा.
त्याचा आणि बॅगेचा काय?
मला तुमच्या दोघींची खूप दया येते.
संबंध नाही, मी तर नाहीच त्याच्यात.
किती खोटं बोलते. प्रूफ आहे माझ्याकडे व्हिडिओ.
तिला सवय.
नाही, व्हिडिओ हिनं आलाय की का व्हिडिओ काढला?
तिला सवय.
तुम्ही हिने व्हिडिओ का काढला?
शांत बस.
भेटूया पिक्चर चालू झालं. ॲक्च्युली आमचा सीन झालाय की ते स्टिक निघालंय आणि आम्ही ह्याच्या बाहेर थांबलोय because अजून त्यांचं क्लिनिंग चालू आहे.
लोक दाखव.
आणि इथं बघा किती लोक आहेत. आता आम्ही कसं काढू ते?
मागे कशी पाठवली तिला?
थांब, मागं सारखं जरासं.
तुझ्या मागं.
बास, बास.
वाले आले तर आमची लागलीच आहे सगळी. ॲटलिस्ट चेकअपच्या तिथनं आम्ही सुटलोय.
पण इथनं फाईन बसना मला बिनकामचा टोला.
क्लिनिंग करतात का?
बघ ना.
हा, झालं चालू.
काहीच शूलेस बांधो माझे.
शूलेस बांधायच्या नावाखाली आम्ही ते काढून बॅगेत टाकलं. वाव, वांदे आमचे.
की राजा राम सोलंकी झूठ पे झूठ बोली जा रही है.
फायनली आम्ही आलोय सक्सेसफुली.
आता एंटर, आता कुणाला नाही सापडणार आम्ही.
आम्ही नाही सापडत आता कुणाला. असेल बोराटे, थांब. टॉर्च धर ना, टॉर्च धर ना. लोकांना दिसतात.
थांब थांब, माझ्या मोबाईल.
अरे मोबाईल.
विक्टोरिया, तुम्हारे साथ होने वाली अजीब घटनाओं के बारे में बताओ.
कसं लावलंय?
सच्ची घटना पर आधारित.
इंटरवल झालेला आहे.
कसं वाटतंय?
खूप घाण आहे मम्मा.
ओके ओके, एवढं पण काही डेंजर नाहीये.
ओके.
ही खूप भिली.
खूप भिली आहे, खूप.
बेकार. मी नाही. बोराटे तर अजिबातच नाही.
पिताड्याचा बाहेर.
तेच या. झालं पिक्चर.
ए, रिव्ह्यू द्या रे. थांबा थांबा, स्टार्ट.
ठीक होता पिक्चर, अक्कड बक्कड बंबे बो सोडून.
<laughs> तुझं सांग.
तिची तर फाटली होती.
बावळ्याट ती.
तिची अख्खी फाटली होती बाबा, खूप भिली ती.
हो ना, मला पकडून बसली. अरे नालायक, मला पकडून बसलेली, घाण इतकी ना.
काय केलं तिने?
चिटकून बसलेली ना ती मला. बाप रे, म्हणलं काय झालंय तुला?
हो का?
लय घाण.
ले इसी बात पर किसेस खाय.
किसेस भेटले मला, वा वा.
आणि मेन म्हणजे आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला.
हा, तो
प्लॅन मेन सक्सेसफुल झाला, ते इम्पॉर्टंट.
ते मेन आहे, ते मेन.
छान वाटतंय. आम्ही फर्स्ट टाइम हॉरर मूवी बघितली.
पाऊस खूप जास्त पडून झाला आणि आता आम्ही चाललो आहे चाट खायला आमच्या फेवरेट प्लेसवर, जी की आत्ता रिसेंटली आमची झालेली आहे. आता हे सेकंड टाईम आहे आम्ही जाणार आहे तिथे.
We are back again. एवढंसं खायला आलोय फक्त आम्ही इथे. Let me enjoy. हा चाट.
हाय बघ.
बॅक टू पावभाजी खाणे.
खाती बघा, ही अख्खी एकटी संपवणार आहे. चॅलेंज संपवते का?
Few moments later.
Ended my day with dal and rice. Okay, bye.